आपण गोहे खुर्दची धुमाळवाडी या ठिकाणी आहे तर इथं खालच्या बाजूने गोहे खुर्द धुमाळवाडी वैदवाडी या परिसरात जाणाऱ्या रस्त्याचं काम मंजूर करण्यात आलं नेत्यांच्या मोठ्या घोषणा केल्या की आम्ही एवढा निधी आला असा रस्ता करतोय तसा रस्ता करतोय दुमत नाही तुम्ही रस्त्याला निधी मंजूर केला तुमचं अभिनंदन पण मला त्यांना एक सांगायचं की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये रस्त्याचं काम सुरू करत असताना आपल्याला माहिती आहे की हा भाग आदिवासी भाग आहे डोंगरी भाग आहे ते करत असताना त्याचं इस्टिमेट प्रॉपर झालं की नाही झालं आज हा जो मुरम दिसतो आहे हा सगळा सेंड्या मुरम आहे मातीमुरुम टाईप आहे हा काय पक्का नाहीत पोकलँड मशीन लावलं ठेकेदारांनी आणि रस्त्याचं खोदकाम फक्त करून ठेवलं आज पहिल्याच पावसामध्ये पाऊस जादा नाही झाला दीडशे मिलीमीटरच्या दरम्यान गेल्या चार पाच दिवसात मी म्हणतो दोनशे मिलीमीटर पाऊस झाला असेल पण या आदिवासी भागामध्ये दोन ते तीन हजार मिलीमीटरच्या दरम्यान पाऊस पडतो आज पहिल्याच पावसामध्ये त्या दरडा दर या ठिकाणी कोसळायला आल्या मी शेवटपर्यंत ह्या सगळ्या वर गेलो होतो की आज वरच्या भागामध्ये एवढाले मोठ्याले दगड टोळ आहेत की उद्याच्या भविष्यकाळामध्ये काही इथं दुर्घटना घडू शकते मला जे सांगतात आम्ही रस्ता मंजूर केला विकासाची कामं सुरू केली मला त्यांनाही सांगायचं आणि अधिकाऱ्यांना सांगायचं की तुम्हाला माहीत असताना उद्याच्या काही महिन्यामध्ये इथं पाऊस चालू होणार आहे आपला रस्ता पूर्ण होऊ शकत नाहीत तुम्ही रस्त्याचं काम सुरू काय केलं सुरू केलं तर ते पूर्ण करायला पाहिजे होतं उद्या आम्हाला त्यांना एवढं सांगायचं आहे की जसं तुम्ही म्हणता हे आमच्यामुळं घडलं रस्ते झाले विकास झाला आम्हाला त्यांना एवढं सांगायचं आहे की उद्या जी काय आता दुर्घटना याच्यामध्ये होणार आहेत याची जबाबदारी तुम्ही टाळू शकत नाहीत मी आत्ता देखील अधिकाऱ्यांना सांगितले की येनी हो हे जे काय चुकीच्या पद्धतीने हे जे दगड तिथं मध्ये रस्त्यामध्ये आले आहेत की जे आता आहे एका महिलेने आता तिथं दाखवलं व्हिडिओमध्ये रेकॉर्ड आहे का तिच्या घराच्या शेजारी एवढं पोकल्यांनी खोदकाम केलंय का त्यांचं संडाचा सेफ्टी टँक आहे तिथपर्यंत सगळं आता खचलेलं आहे उद्याच्या काळामध्ये ते घर सुद्धा येऊ शकतं आणि हे मोठाले दगड खाली येऊन माळींपेक्षाही वाईट घटना घडू शकतात ही सर्वच जबाबदारी प्रशासनाची आहेत आणि जे सांगतात आम्ही ही कामं मंजूर केलीत ते जबाबदारी टाळू शकत नाही भीमाशंकर महाराजांकडे आमची प्रार्थना आहे की कृपया कुठल्याही प्रकारची दुर्घटना घडू नये आणि मी देखील आता शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की आता आपल्याला काही घरं इथं उद्याच्या काळामध्ये रिकामी करावी लागतील उद्या आम्ही तहसीलदार प्रांत अधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊ काहींना समक्ष भेटू आणि त्यांनी येऊन या ठिकाणी पाहणी करून या लोकांची निवाऱ्याची या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर सारी यांचे गेटवेल मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल अँड टेस्प्युब बेबी सेंटर संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस